आता काही पर्यटक या ठिकाणी मसाई पठाराकडे, मसाई देवीकडे चाललेले आहेत. मी पण आता मसाई पठारावर आलो आहे. या ठिकाणी काही जनावरे सकाळची चरायला सोडलेली दिसत आहेत आणि या ठिकाणी इथली काही लहान मुलं सुद्धा या ठिकाणी जनावरांच्या पाठीमागून अशी फिरायसाठी पण आलेली आहेत. एकदम शांत वातावरण आहे आणि या ठिकाणी खालच्या बाजूला नाचणाही पीक दिसतंय आपल्याला आणि लांब बहुतेक भात दिसतंय. काही शेतकरी आहेत, बहुतेक भाताची मळणी चाललेली दिसते. इथं सुद्धा 7-8-10 म्हशी चरताना दिसत आहेत.
त्या
आता काही पर्यटक या ठिकाणाहून परत माघारी चाललेले आहेत. रविवार आहे, रविवारची या रोडवर भरपूर वाहतूक असते. मसाई देवाला येणारे भक्तगण असतील, पर्यटक असतील, ते या ठिकाणी भरपूर प्रमाणात दिसतात. तिकडे गेलं चालतंय का?
हा चालेल.
गाडी फिरवायला एकदम मस्त वाटतंय पठारावर.
हो.
त्या जनावरांच्याकडे जाणार का आपण?
नाही.
नाही,
तुम्हाला जास्तीत जास्त जनावर तिकडे मसाईला भेटतील.
इकडं नाही
तिकडे नसते जास्त.
का बरं?
तिकडे जास्त खायला नसते आणि कुसळच असतं.
असं आहे काय? कुसळा आहेत काय? हा
तिकडे जास्त कुसळे नसतात, त्यामुळे तिकडेच असतात.
हा हा.
आमच्या गावात वाघ आहे.
तरी जनावर लवकर सोडल्यात.
हो, लवकर सोडतात. 6 ते 6 किंवा 7 वाजता सोडतात.
एवढ्या लवकर का बरं?
हा, चरायसाठी. मग नंतर ना 5 वाजता घरी आणतात.
5ला घरी दिवसभर असं पाठी या पठारावर सोडत्यात.
हा, चालेल. पुढे जर गेलं का नाही, ते भात आहे ना, तिथे सुद्धा जास्त जनावर असतात.
हा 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 हा.
तिकडे पण जाऊ.
भरपूर म्हशी आहेत की
आमच्या इथं कुठं?
जास्त म्हशी
तुमच्या आहेत काय?
आमची आहेत की, आमची पण तिकडे आहेत.
किती आहेत?
भात ते मळी करतात ना,
हा.
आमच्या इथं वाघ आलेला शाळेच्या जवळ.
कोण आहे का नाही चारणार राखणार गुराखे?
ते बघा तिथे दोघ जण आहेत वाटतं.
होय काय? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हशी आहेत
तुमच्याकडं
आणि एक गाय पण दिसते या. कसली गाय पण आहे ना?
हा.
मारतात हा म्हशी.
हा हा, मारत्यात काय? आपण लांबच थांबूया, जरा टवकारून बघायला लागल्यात तेव्हा मी जरा लांबच थांबतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि एक खिल्लार गाय आहे इथली. गावाकडच्या ज्या गाय असतात त्यातली एक गाय पण आहे याच्यात.
आणि बरीचशी मुलं या ठिकाणी सायकलवरनं आलेली आहेत. सायकल फिरवायला पण या ठिकाणी येतात. लांबवर गाई पण दिसतात, जर्सी गाई आहेत दोन. आणि या ठिकाणी जनावरांसोबत आलेली या ठिकाणी आता दोघ जण दिसतात, आपण त्यांना भेटूया. गवत आता बऱ्यापैकी वाढलेलं आहे. पावसाळा जवळजवळ संपला आहे, दिवाळी पण झाली आहे. आणि या ठिकाणी दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जाते. दादा, तुझं नाव काय?
साहिल महाडिक.
महाडिक.
होय.
बरं, आता काय करायला आला इथं?
म्हशी राखाय.
म्हशी. बरं, किती म्हशी आहेत तुमच्या?
11 आहेत.
11. एकट्याच्या?
नाही, तिघा जणांचे आहेत आमच्या.
तर तिघं म्हणजे तुमचे चुलते वगैरे का?
होय, चुलते.
बरं, की सकाळी किती वाजता येत आहे ते?
इथं तरी 8 वाजेपर्यंत येते.
8 वाजता.
होय.
आणि येऊन नुसतं असं मोकळं सोडायचं का?
सोडायला नसतं.
बरं, आणि त्यासनी काय अडवायला वगैरे लागतंय?
अडवायला नाही, लांब गेल्या की जरा फक्त फिरवायच्या फक्त.
हा, लांब जायत असतील. पठार मोठं आहे.
होय.
आणि समजा गेल्यास तर तुम्ही शोधायला कसं करताय?
शोधायला गेलं की पुढे जायचं, दिसतात की लांब काय लय जायत नाहीत.
हा हा. सकाळी कितीला येताय म्हटला?
8ला.
8ला काय? मग एवढ्या लवकर काय येताय?
नंतर ऊन लागते नी, मग उन्हाळ्यात थांबणार नाहीत म्हशी.
हा हा. चरत पण नाहीत काय?
नाहीत चरत, मग तळ्याकडे जाया पळत्यात.
हा हा.
मग तळ लांब आहे त्यामुळे न्यायच्यात घरला 8 11 वाजेपर्यंत.
बरं, पाणी कुठं पाजताय त्याने?
घरी.
घरी का तळ्यात?
तळ्यात कवा कवा बसल्या इथं तर पाणी पाजायचं, नाही तर घरी न्यायचं.
हा. बरं, आता कितवीला आहेस तू?
आता 11वीला आहे.
11वीला. कुठं ते?
संजीवन.
संजीवन कॉलेजला आहे.
संजीवन
आणि इकडं देवाळ्याला वगैरे काय?
नाही, तिकडे लांब पडते.
लांब पडते. बरं, आता इथनं जायचं म्हटलं तुम्ही कसं जाताय कॉलेजला?
मधून वाट आहे, इंजोळी मार्गे गाडी आहे.
इंजुळे मार्गे. आता तुम्ही कुणीकडच्या बाजूला जाताय असं समजा मला जायचं सकाळी रोड कसं सांगणार?
आपल्या गावात खाली लेफ्टला हे आहे टर्न, तिथनं खाली मांजरगंडी म्हणून आहे, तिथनं खडेखोळ फाटा, इंजोळीकडे जायचं आणि मग सोमवार पेठ आपल्याला जवळ.
हा हा. खडकोळ. हा हा, बरं, असं करताय काय?
होय.
बरं, तुम्ही 11वीला किती जण आहे तरी तिकडं?
आम्ही चौघ तिघ जण 11वीला आणि 12वीचा एक आहे.
12वीला आहे. म्हणजे असं मिळून जात आहे चौघ जण.
चौघ जण असते.
आता तुमचं दूध किती जात आहे तरी काय?
आमचं कमीत कमी 2 म्हशीचं 4 लिटर असते सकाळचं.
बर बर. आणि परत संध्याकाळी सोडताय का?
संध्याकाळी 3ला यायचं.
परत दुपारी 3ला यायचं आणि परत काय?
होय. 5ला फक्त मग दुधाच्या न्यायच्या आणि परत सकाळ 5 नंतर आणायचं दूध काढून.
हा हा. परत आणि येत आहे?
होय.
होय. इथं आणि इथं खेळाय वगैरे येत आहे का नाही या पटा?
आता मी तू गाडी.
क्रिकेट खेळायला येते.
म्हणजे खेळायला विस्तीर्ण पठार असं मस्त, कुठे पण बॉल मारा, कसा पण मारा, आडवा कुठं जात नाही काय नाही, खेळायला मजा येत असेल तुम्हाला.
होय. होय. येते.
हा, ही आता तुमच्यातलीच आहेत ना?
होय, मामाची पोर आहेत.
ही मामाची मुलं आहे.
होय.
बरं, माझ्याबरोबर आल्यात, मला इथला रस्ता वगैरे दाखवायला लागल्यात, पटांगण वगैरे. आता मी यांना सोबतीला घेऊन आलोय.
चला बा, आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाय. चला बा, आपण आता तिकडं पुढं जाय. आता या लहान मुलांच्या बरोबर मी आता पुढं पुढं जाणार आहे. मसाई पठारावर जनावर चारण्याची मजा काय वेगळीच असते. सकाळी सकाळी इथली लोक किंवा विद्यार्थी दशेतली तरुण मुलं या ठिकाणी जनावरं चारण्यासाठी सकाळची येतात. आता आपल्याला भेटूया, बघूया कोण कोण भेटतंय ते बघूया. पठारावर काय वेगळीच मजा येते. गार वारा सुटला एकदम भारी आणि कोवळं ऊन आहे. आणि आता या ठिकाणी जनावरांच्या अंगावर काही पक्षी सुद्धा बसलेले आहेत. त्यांचे आता हे काही पक्षी गिरट्या घालतात. आता जनावर माझ्याकडे टवकारून बघत आहेत. बहुतेक मी नौका असल्यामुळे बहुतेक ती मला भीती पण आहे थोडी, चुकून माझ्या अंगावर धावून येतात का काय किंवा मला मारतील का काय, त्यामुळे मी लांबूनच हे दृश्य टिपण्याचा प्रयत्न करतो. चला चला बा, इथं लहान मुलांनी सायकल चालवायला खूप मजा येते या. बरं, कोण कोण गाडीवर बसला?
मी बसणार.
चला आता आपण तिकडच्या बाजूला जाऊया.
मी आणि
तिकडे कुठं जनावर दिसतात का बघूया.
ओके, तिकडे जायला लागणार आपल्याला देवळाकडे.
कुठे तिकडे जाऊया काय?
जायला
बरं, जिथे जिथे दिसतात तिथं जाऊया आणि नंतर पुढं पुढं असं जाऊया. चालतंय?
ठीक आहे. इकडे आणि असतात बघा इकडे इकडे.
ठीक आहे. तर आता आपण असंच पुढं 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 चाललोय.
ठीक आहे, गावात आहे.
आणखी कुठं जनावर चारत आहेत त्या ठिकाणी आपण निघालोय.
खाली एक देवीची गुहा.
दीदी आली का?
आधी आधी मग चला.
आता ही गाय बघा, गळ्यात तिच्या मणी वगैरे असं बांधलेलं आहे, कंटा म्हणतात त्याला. आणि या म्हशींना सुद्धा गळ्यात बांधलेला आहे आणि नाकाच्या वरती अशी मुसकी सुद्धा बांधलेली आहे. म्हणजे जनावरांना लवकरात लवकर सांभाळता यावं, जास्त काय दमू नये, जास्त पळायला लागलेत किंवा अंगावर धावून यायला लागले तर त्यासनी धरता यावं, यासाठी त्यांच्या गळ्यात व नाकाला अशी मुसकी घातलेली आहे. आणि जनावर सुद्धा मुक्तपणे चरत आहे.
गंमत अशी झाली की या ठिकाणी आम्ही नौका असल्यामुळे ही म्हैस आमच्या मागे लागली ती, त्यामुळे ह्या मुलगीनं सायकलमध्येच टाकली आणि आता ते गुरा केलेले आहेत, त्यांनी त्या म्हशीला बाजूला केलंय आणि ह्या मुलगीनं आता आपली सायकल घेतली आहे आणि ती सुद्धा आता माझ्याबरोबर आलेली आहे. आता आम्ही आता पुढे पुढे असंच चाललोय, आणखी काय ज्या ठिकाणी जनावर चरत आहेत त्या ठिकाणी चाललोय आणि एकूणच काय जी जनावर चारण्याची मजा आहे ती आज आपण पाहणार आहोत. दिदे चल रस्त्याला चल. आता या दिदीच्या पाठीमागं आम्ही चाललोय. दिदीचं नाव काय?
स्वराली.
स्वराने.
हा सोनाली, आम्हाला वाट दाखव द्या. या मागं मागं आम्ही चाललोय आता. दिदे सायकल चालव की, सायकल येऊ बस की.
गेट बसत नाही.
गाडी फिरवल्यामुळं एक होतंय की इथलं गवताचं नुकसान होतंय असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी आज फक्त एवढं दाखवण्यासाठीच हा आत गाडी घेतलेला आहे. मला गाडी इकडं आणायची नव्हती, तरी शेतकरी आता आत आले आहेत गाडी घेऊन, त्यामुळे मी फक्त गाडी घातली. आणि इथं काही फुलं पण उगवलेली आहेत, मी तुम्हाला आता दाखवतो. एकदम मस्त फुलं आहेत.
ती ती देवीचा फोटो ये.
त्यामुळे ह्या फुलांचा जरा जरा उतर बा, एक जण उतरा, म्हणजे तू बारक्या बस इथं गाडी, तू उतरू लागला. मसाई पठारावर अशी लहान लहान छोटी छोटी फुलं आहेत, जी पर्यटकांचं आकर्षण आहे. आता दाखवतो तुम्हाला, एकदम छोटी फुलं आहेत, पिवळी फुलं, बघायला एकदम मस्त वाटतात, भारी.
ते बघा तिथे छान
ही लिलीची फुलं आणि ही वेगळी दुसरी आहेत पिवळी फुलं. भरपूर फुलं आहेत छोटी छोटी छोटी. या अतिशय सुंदर फुलं आहेत. इथं पाहिल्यानंतर किंवा इथं बसल्यानंतर कंटाळा अजिबात येत नाही. मसाई पठारावर आल्यानंतर जेवढं बसल तितकं थोडंच, कंटाळा अजिबात येत नाही. एवढं इथलं वातावरण एकदम फ्रेश आणि स्वच्छ आहे. या एकदम भारी फुलं आहेत, बघायला मस्त वाटते. गवतातच छोटी छोटी फुलं उगवलेले.
मनाला कंटाळा अजिबात येत नाही, मन एकदम ताजंतवानं राहते. आणि मनावर किंवा डोक्यावर जे ताण असतंय तो ताण इथं आल्यानंतर निश्चितच निघून जातोय. आणि यामुळेच की काय पर्यटक बरेचसे मसाई पठारला भेट देतात. आता या म्हशी परत परतू लागल्यात, बहुतेक आमच्याकडं डोक धरलाय, त्यामुळे मी जरा लांबच राहतो यांच्यापासून. ही मुलं आता आम्हाला गाव धावणार आहेत, तिथनं वरनं त्यांचं गाव कसं दिसतंय ते
मम्मी
ते इथून नाही दिसणार, तिकडून दिसणार तिथे. हे बघ, हे रान आहे बघा, हे रान आहे, हे रान.
जे काय दिसतंय आता ते इथनं आपण बघूया काय. हा,
ते नाच नाही आहे.
इथं नाचण्याची शेती दिसते या खाली. एक कडा आहे असा. ए पार पुढे जाऊ नका, पडशीला.
दरी आहे.
हे बघा खाली दरी आहे आणि खाली गाव दिसतोय. म्हाळुंगी या गावाचं नाव आहे. छोटंसं गाव आहे, जास्त वस्ती नाही,
ह्याच्यात लय कसा खोल असेल.
शांत वातावरण आहे. बरं वाटलं मला इथं आल्यानंतर. एक मंदिर पण दिसतंय इथनं आणि 2-3 घरं दिसतात. बाकीची घरं ही बहुतेक घसारटीला असल्यामुळं किंवा या झाडांच्या आड आहेत, त्यामुळे इथनं काय दिसत नाही. आणि लांबून इथनं आता जर पाहिलं तर तसं इथून पन्हाळगड पण दिसतंय. पन्हाळगडावरचं आकाशवाणी केंद्र आणि आणखी 2 टावर पण दिसतात. बुरुज दिसतोय, तसंच तबक उद्यानचा परिसर सुद्धा या ठिकाणाहून दिसतोय. लांबपर्यंत नजर टाकली तर बघाल तितकंच थोडं मनाला एकदम भारी वाटते. मला तरी एकदम इथं आल्यानंतर माझा मूड एकदमच फ्रेश झाला. चला बाळा, आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. हा, विमान आलंय काय? कुठं आहे? अरे होय की रे, मला आता कॅमेरा असा करायला लागेल, त्यामुळे कुठं जरा विमान दिसेल. आता इथं दिसतंय का नाही माहित नाही.
वर बघा, ते बघा तिकडे.
हा होय, तसंच एक मिनिट हा. आता ही लहान मुलं सुद्धा विमान पाण्याकडे दंग झाल्यात, त्यांना सुद्धा विमानाचं कुतूहल आहे. विमान कसं उडतंय, विमान कसं हवेतनं जातंय याची उत्सुकता या लहानग्यांना सुद्धा आहे. चला बाळा, आता आपण पुढे जाऊया. ये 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 दीदी ये,
आणि आमच्या घरापर्यंत आवाज येतो खाली.
या आम्ही पुढे गेलो बाई.
ए लवकर ये. Tata
Tata.
bye bye.
आई जनावर निघाली का काय?
नाही.
ही निघाली की आता पर्यटक यायला लागले रे.
नाही नाही, इकडे येत नाही.
तिकडे पुढे चालले आहेत मसाई मंदिराकडं.
आता इकडे, आता इकडे खाली खाली जाणार घरला.
होय,
आता दुपार नाही येणार आता.
त्यांच्या म्हशी चालल्या वाटतं. होय काय?
हा.
आता काय घरात जाऊन बांधतात काय?
हा हो. आता 3ला नाही तर 2ला येतात वर.
मामाच्यांचा फोटो काय?
गाडी कुठनं आली? आपण पुढनं निघते.
इथनं नुसतं इथनं थेट पुढे जाईल.
तिथनं आमची हवेत पण सायकल चढती. आता मी तुला माहिती तर प्यायला.
थांब.
त्या मामांच्या जवळ ये बा,
आम्ही नाही, मी आणल्या कुठनं बघ.
ये बा. आपण आता पुढे जाया. इथं काय मुलं दिसतात, मुलं खेळायला आल्यात. धर आता या ठिकाणी 7-8 मुलं पण आले, ते खेळायला आलेले दिसतात बहुतेक.
लावायचा.
नेमके आता काय करतात बघूया. सायकली वगैरे घेऊन आल्यात.
आदित्य.
आदित्य कुठला यातला?
मी आजी.
3-4 सायकली घेऊन आल्यात. बा काय चाललंय? हा कुठं? तुमचं पहिलंच आहे का आत्ता करायला लागलाय? होय, मग ते कसं करणार काय?
चॉकपीट टाकणार होते.
होय काय? मग काय काय आणलंय सा बरोबर?
आणि पाण्याची बॉटल एक प्यायला आणि सायकल बाकी
होय काय?
पाणी आणायला आणि
पाणी आणायला, घाण पाणी काट्या निक्यात खेळायला.
निक्याप ते आणल्या.
निक्याप पण घेऊन आलाय.
होय.
मग आता किती जण गडी आहे तुम्ही?
अजून यायचे.
बरोबर किती आहेत?
12.
10-12 जण आहे.
होय.
मग किती कितीचा गट पडताय काय?
7 7.
मग 7 तिकडं 7 तिकडं.
होय.
तुमची एवढीच आहेत का मोठे आहेत? आणि
एवढीच आमची एवढीच
बाकी काय आम्ही अजून यायचे घरात आहे.
येत्यात?
होय.
मग असं कायम खेळायला येत आहे?
होय.
बरं, तुझं नाव काय?
ग्राउंड आहे.
विराज.
तुझं तुझं
विराज.
आदित्य, आर्यन, रुद्र, श्रेयस.
तुझं आणि तू? रुद्र. आणि तुझं? श्रेयस. मग असं प्रत्येक रविवारी येत आहे का?
होय.
होय.
का बऱ्याच
शनिवार रविवार.
शनिवार रविवार.
शनिवार रविवार?
होय.
आता बऱ्याच दिवसानंतर आलाय काय?
होय.
होय.
आणि क्रिकेट खेळाय पण येत आजची लगे
तिथं आहे बघा ग्राउंड.
होय, तिकडे ग्राउंड आहे.
तिकडं आहे
हा, आणि इथं फाटी मध्ये फाटी
काय?
फाटी
फाटी म्हणजे?
बैल पळवायचे.
बैल पळवायचे.
होय, म्हणजे बैलांची शर्यती पण असतात काय?
होय.
होय.
हा हा हो, खेळायला मजा येते हा.
होय.
बरं, आणि काय खेळताय?
क्रिकेट, कबड्डी,
क्रिकेट, कबड्डी एवढंच.
कबड्डी पण खेळताय?
होय.
माप खेळायला काय काय
आ
खो खो,
काय सगळं खेळायचं.
खो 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 काय सगळं खेळायला.
खो खो, रेसिंग.
होय,
रेसिंगला पण चांगलं
आता 1600 मीटर जवळ या ग्राउंड आहे पूर्ण
ग्राउंड आहे पळायला
बर,
रेसिंग.
पळायला.
रेसिंगच आहे.
होय काय? मजा येते नाही तुम्हाला इथं खेळायला? भारी वाटतंय.
होय.
चला आम्ही पुढे जरा जाऊन येतो. हा
दादा पडशील.
ए बाळ पडशीला रे, कसरत करताय. इथल्या मुलांना सायकल फिरवताना खूप मजा येते इथं. टीव्हीतलं वगैरे बघून असं. अरे बाळ पडशील, अरे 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 स्टंट आहे बघ, आयु मुलगा पडलाय माझ्या पुढ्यात. लागलं काय बाळ? एवढा मोठा स्टंट करू नको बाळ, पाया बियाला लागल. हा या फुल धमाल मस्तीतल्या मुलांची चालल्या. 1 2 3 4 5 6 7 सायकल या इथली मुलं घेऊन आल्यात. मोकळा पठारी प्रदेश, त्यामुळे अशी पोरं इथं. हे बघा टर्न कशी जोरात मारतात. काय म्हणताय रे याला? स्टंट करतात, स्टंट आहे बघा, गाडीचा स्टंट बघतात इथं, स्टंट मारतात. या या लहानग्यांच्यात मिसळल्यानंतर मला लयच भारी वाटायला लागलंय. पडशीला बाळ. हा बाळ गाडी आल्या खालनं, काय आडवं जाऊ नका बाळ, तू साईडला ये, खालनं गाडी आल्या. मी इकडं थांबतो, तुम्ही इकडं करा. अरे बाळ पडशीला. हाय. इथल्या मुलांना खरोखर अतिशय स्वच्छंदी जीवन जगायला मिळतंय. खेळात असं मन हरपून भान जात आहे. बाळ शिस्ती तिथं चाकं निसाडतेच असेस. ओ मसाई पठारावरचा हा थरार मला बघायला मिळाला आहे लहान मुलांचा आज सुट्टी असल्यामुळं. त्या गमती जमती आज मला बघायला भेटत्यात त्या लहान मुलांच्या इथं आल्यानंतर. आणि ही निरागस मुलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं स्माईल अतिशय बघण्यासारखं आहे. डोंगराळ भागातलं एक गाव आहे डोंगरातलं, पण इथली मुलं कशी आनंद लुटतात बघा. मोबाईलमध्ये न गमता रमता असं खेळामध्ये गुंतून राहतात आणि त्यांचं शरीरयष्टी पण चांगली राहत्या.
त्यांच्या शरीराचा व्यायाम सुद्धा चांगला व्यायाम होतोय. हे बघा, त्याचा स्टंट कसा करायला लागला हा. बाळ पडशील. बारीक रे, कुठनं शिकलासा? आ बाळ पडशील, एकदम धोकादायक आहे. खतरनाक स्टंट करते तिथले बळ आणि त्यांना अजिबात भीती सुद्धा वाटत नाही. हे बघा कसा बसलाय. <laughs> मला आज सुद्धा असं चालवायचं मत आहे, पण ह्या मुलग्याला चांगलंच बरंच काय शिकलाय तो. इकडे वर येऊन फुल धमाल मजा आली मला इथं आल्यानंतर.
तुमच्या बाबांच्या ओळखीत होते तुला तिच्या.
दिदे, तू सायकल चालवतेस ना? तू सायकल चालवतेस ना?
नाही, मी आता येणार सायकल.
बाळ एकदम हळू पडशील.
ते बघ तिकडे म्हशी आहे, तिकडे जाऊया.
हा, जाया जाया.
नंतर ना मिळणार नाही जायला.
इकडे मच्छी आहे बघ.
दादा, स्टंट बघ, स्टंट. स्टंट म्हणते बघा.
येणार कसं ना, चालत ये, हळू ये, ते पळू नको. हे बघा, ती मुलगी गाडीवर बसली आहे. कुठलं दाखवू तुम्ही मंदिर? हे बघा, मसाईचं मंदिर आहे बघा, दिसलं आहे.
दादा कुठले?
इकडे दाखवू, इकडे बघ.
पुण्यात आलाय रे. तुमचं काय चॅनेल आहे? नाही ना. काय आहे? चॅनेल.
यांचं बी आहे बघा, हे बघा, हे चायनेल आहे यांचं बी. मंदिर. चालत या, आम्ही जायत नाही कुठं.
या वाटा भारी आहेत की रे.
हो.